लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नलिनीताई चित्रे महिला विद्याप्रसारक ट्रस्टच्या अंतर्गत नाशिकच्या उडान फाउंडेशनतर्फे 12 ते 24 वयोगटातील विद्यार्थिनींकरिता सैनिकी धर्तीवर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. या शिबिरातून मुलींना शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करणे हे उद्दिष्ट होते. शिवाय ज्या विद्यार्थिनींना संरक्षण दलात करिअर करायचे आहे त्यासाठी NDA preparatory training ही देण्यात आले. अध्यक्ष निवृत्त स्क्वॉड्रन लीडर सुप्रिया चित्रे, उपाध्यक्ष सेजल चित्रे, कार्यवाह अपूर्व रहाळकर, खजिनदार सुनील चित्रे, विश्वस्त उदय अधिकारी, निलिमा प्रधान यांची प्रमुख उपस्थिती या शिबिराप्रसंगी होती. या आर्मी ट्रेनिंग सेंटरच्या बूट कॅम्पमध्ये संचलन, रायफल शूटिंग, तिरंदाजी, हॉर्स रायडिंग, स्वसंरक्षण, tent pitching, outdoor cooking, personality development, सैनिकी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, करिअर डेव्हलपमेंट सेशन हे तज्ज्ञांकडून देण्यात आले. कॅम्प साईटवर अत्याधुनिक प्रकाश योजना, CCTV, pantry, राहण्याची व्यवस्था विद्यार्थिनींकरता करण्यात आलेली होती. यात निवृत्त स्क्वॉड्रन लीडर सुप्रिया चित्रे, मानसशास्त्रतज्ज्ञ अपूर्वा रहाळकर, प्रशिक्षक जान्हवी बुगदे, चित्रा कोराटे, मृणाल जोशी, सारिका या तज्ज्ञ प्रशिक्षकांनी प्रशिक्षण दिले. उडान फाउंडेशनच्या संस्थापिका निवृत्त स्क्वॉड्रन लीडर सुप्रिया चित्रे यांनी स्वतः संरक्षण दलात सेवा बजावलेली असल्यानं आत्ताच्या पिढीतील विद्यार्थिनींना, विशेषतः ग्रामीण भागातील किंवा अतिदुर्गम भागातील मुलींना ही लढाऊ सैनिकी प्रशिक्षण मिळाले पाहिजे या संकल्पनेतून स्क्वॉड्रन लीडर सुप्रिया चित्रे यांनी उडान फाउंडेशनची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून हे प्रशिक्षण देण्यात आले. या सर्व संदर्भात उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार. नलिनीताई चित्रे विद्याप्रसारक महिला विद्याप्रसारक संस्था आणि उडान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही ही कॅम्पसाईट त्र्यंबकेश्वर शिरसगाव इथे डेव्हलप केलेली आहे. ही मुख्यतः मुलींसाठी, म्हणजे मुलींना एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी याच्यात जाण्यासाठी जे ट्रेनिंग लागतं, इनिशियल ट्रेनिंग, ते देण्याचा या संस्थेतनं आमचा मानस आहे. आणि निवृत्त Squadron leader Supriya Chitre madam ह्या स्वतः एअरफोर्समध्ये 10 वर्षाचा कार्यकाल त्यांनी केलेला आहे. NDAमध्ये त्या इन्स्ट्रक्टर होत्या. तर ह्या गोष्टीचा कुठेतरी समाजालाही उपयोग व्हावा आणि पुढे मुलींना पुढे आणण्याच्या दृष्टीने आमचा खूप मानस होता. त्या दृष्टीने आम्ही ही संस्था कार्यरत केलेली आहे. तर त्याचा जास्तीत
उडान फाउंडेशन ही अतिशय छान संकल्पना स्क्वॉड्रन लीडर चित्रे मॅडमनी अस्तित्वात आणली आहे. प्रचंड मेहनतीने हा उपक्रम त्यांनी शिरसगाव, त्र्यंबकपासून एक 3 किलोमीटरवरती शिरसगाव म्हणून गाव आहे, तिथे 2 एकरमध्ये उभा केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी मुलींना केपेबल बनवण्यासाठी किंवा मिलिटरीचं एज्युकेशन प्रॉपर मिळावं किंवा त्यांच्यापुढे मिलिटरीमध्ये जाण्यासाठी म्हणून काही मोटिवेशन्स मिळावेत म्हणून इथे कॅम्प साईट उभी केली आहे. त्याच्यामध्ये मिलिटरीच्या रिलेटेड वेगवेगळे ट्रेनिंग्स, वेगवेगळे गेम्स हे त्यांनी इथे अरेंज केलेले आहेत. आणि आता यांनी या प्रोग्रॅममध्ये आदिवासी मुलींना फ्री सहभागी करून घेतलेलं आहे. ही फार मोठी गोष्ट आहे की अतिशय महागडी अशी ह्या ट्रेनिंग्स ही लोकांना मिळत नाहीत आणि यांनी या आदिवासी मुलांसाठी फ्री ठेवली आहेत. इतर मुलींबरोबर त्यांचं इंटरॅक्शन ठेवलं आहे.
नमस्कार. नलिनीताई चित्रे महिला विद्या प्रसारक ट्रस्ट नाशिक ह्या ट्रस्टतर्फे Udaan foundation army boot camp याचं आयोजन त्र्यंबकेश्वरजवळील कॅम्प साईटवर करण्यात आलेलं आहे. ह्या कॅम्प साईटवर 12 ते 22 वयोगटातल्या मुलींना एक सैनिकी प्रशिक्षण किंवा सैनिकी क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी त्यांची मनाची तयारी व्हावी आणि त्यांना एक प्रशिक्षण मिळावं यासाठी एक आपण कॅम्प्सचं आयोजन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये 3 स्टेजेसमध्ये हे कॅम्प आहेत. पहिला बेसिक कॅम्प आहे 3 दिवसाचा, इंटरमिजिएट कॅम्प आहे तो 5 दिवसाचा आणि जो ॲडव्हान्स कॅम्प आहे तो 1 आठवड्याचा. अशा तऱ्हेने ह्या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि ह्याच्यात शहरी आणि ग्रामीण ह्या दोन्ही ठिकाणच्या विद्यार्थिनींनी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. तेव्हा शाळा कॉलेजेसच्या आधी जे मंडळं असतील त्यांनी आपापल्या शाळा.
नमस्कार, मी स्क्वॉड्रन लीडर सुप्रिया चित्रे, उडान फाउंडेशनची संस्थापिका आणि NCMVP ट्रस्टची अध्यक्ष आहे. या दोन्ही संस्थांनी मिळून आम्ही एक आगळावेगळा असा कार्यक्रम इथे सुरू केलेला आहे आणि त्याचं मेन कारण हेच आहे की मुलींसाठी खूप वेकन्सीज आहेत डिफेन्स फोर्सेसमध्ये आणि खूप मुलींना जाण्याची इच्छासुद्धा आहे, पण तो जो प्रवास आहे जिथून आपण आपली इच्छा असते आणि आपण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत करतो तो सोपा करण्यासाठी आणि मुलींच्या दृष्टीने एक अशी संस्था उभी करायचा मानस होता की जी पूर्णपणे मुलींसाठीच काम करते, त्यांच्या फिजिकल, त्यांच्या मेंटल, सायकोलॉजिकल, सोशल गरजा ओळखून त्यांच्यासाठी काम करते. आणि अशी उडान सुरू झाली. 6 वर्षापासून आम्ही उडानचं काम करतोय आणि आता NCMVP ट्रस्टच्या बरोबर आम्ही हा प्रोग्राम सुरू केला आहे, ज्याच्यात अर्बन आणि रुरल अशा दोन्ही साईडच्या मुली एकत्र येऊन <clears throat> एकमेकांबरोबर कल्चरल ट्रान्सफर म्हणजे कल्चरल नॉलेज ट्रान्सफर ज्याला आपण म्हणतो त्याचा आमचा मानस आहे. या मुलींकडे खूप स्किल सेट्स आहेत आणि म्हणजे एकमेकांबरोबर जर हे स्किल सेट्स आपण शेअर करू शकलो तर आपण सर्वायवल टेक्निक्स, आपण कम्युनिकेशन स्किल्स, आपण खूप अशा गोष्टी शिकू शकतो ज्या आपल्याकडे रुरल आणि अर्बन या दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहेत. स्वतःच्या एका छोट्याशा पॉकेटमध्ये काम न करता आपण एक कॉम्प्रिहेन्सिव्ह असा ट्रेनिंग प्रोग्राम बनवलेला आहे या मुलींसाठी. आत्ता जो इथे तुम्ही प्रोग्राम बघताय त्याच्यामध्ये 5 रुरलच्या मुली आणि 5 अर्बनच्या मुली अशा एकत्र मिळून हा अख्खं ट्रेनिंग आपण त्यांना देतोय आणि खूपच छान रिझल्ट्स आहेत. आम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी स्वतः शिकायला मिळत आहेत आणि माझं रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की प्लीज मॅक्सिमम मुलींपर्यंत पोचायला आम्हाला मदत करा, सो that आम्ही जास्तीत जास्त ट्रेनिंग करून आपल्या भारत देशासाठी जास्त महिला सैनिक तयार करू शकू. Thank you.
जय हिंद. मी अपूर्वा रहाळकर. उडान फाउंडेशनमध्ये गेली 6 वर्ष आम्ही मुलींना मिलिटरी जॉईन करण्यासाठी ट्रेन करतो. आपल्याला शक्यतो असं वाटत असतं की मिलिटरी म्हणजे शारीरिक मेहनत भरपूर असते, पण त्याचबरोबरीने मुलींना मानसिकदृष्ट्या सक्षम करणं देखील तेवढंच गरजेचं असतं आणि ते काम मी करते. उडान फाउंडेशनमध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्याच्यापैकी एक म्हणजे मिलिटरी बूट कॅम्प, ज्याच्या अंतर्गत आपण मुलींना रहिवासी शिबिर ऑर्गनाईज करतो आणि त्याच्यात फक्त शारीरिक ॲक्टिव्हिटीज नाहीत, तर आपण त्यांना वेगवेगळ्या मेंटल कपॅसिटीज वाढवण्यासाठीच्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा इंट्रोड्यूस करत असतो. कारण आजकालच्या काळात मुली ह्या घराबाहेर न पडता फक्त शाळा आणि त्यांचं लिमिटेड आयुष्य झालेलं आहे. स्क्रीनशी मुलं खूप जोडली गेलेली आहेत, तर त्यांना त्र्यंबकसारख्या निसर्गाशी जोडणाऱ्या वातावरणात आणून त्यांना मिलिटरीची पण ओळख व्हावी आणि ते मानसिकदृष्ट्या थोडं त्यांना एक वेगळं वेंट आउट करण्यासाठीचं एक साधन मिळावं, हे पण ह्याच्या मागचा आमचा उद्देश आहे. इकडे आपण 3, 5 आणि 7 दिवसाचे रहिवासी कॅम्प्स घेतो, जे फक्त मुलींसाठी आहेत आणि हे ट्रेनिंग आपण मुलींच्या गरजा, मानसिक, शारीरिक, सामाजिक गरजा विचारात घेऊन हे मॉड्यूल्स बनवलेले आहेत, ज्याच्या अंतर्गत आपण मुलींना पुढे जाण्यासाठी, पुढे जाऊन सैनिकी करिअर चूज करण्यासाठी मदत करत असतो. आणि जरी त्यांनी कुठलं वेगळं फील्ड निवडलं तरीसुद्धा इकडे शिकलेली शिस्त, डिफेन्सच्या व्हॅल्यूज हे कुठे ना कुठे त्यांना पुढच्या आयुष्यात परिणामकारक ठरतील अशी आपली मानसिकता त्यांच्यात आपण घडवत असतो. धन्यवाद.
दरम्यान शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना एकत्रितरित्या समाविष्ट करून सामाजिक एकरसता आणणे हा देखील या शिबिरामागील प्रमुख उद्देश होता. दुर्गम भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थिनींना शिबिरात सामावून घेण्यात आलं. विशेष म्हणजे संस्थेकडून त्यांना हे प्रशिक्षण निशुल्क देण्यात आले. त्र्यंबकेश्वर शिरसगाव परिसरात या आर्मी ट्रेनिंग सेंटरच्या बूट कॅम्पमध्ये हे सर्व प्रशिक्षण पार पडले. दीपक पगारे, nashik news, Nashik.